ना मी माझ्या सर्व सहकार्यांनी भारतीय काँग्रेस पक्षामध्ये निर्णय घेतले सर्व सहकार्यांनी भारतीय काँग्रेस पक्षामध्ये निर्णय नमस्कार मी, मी मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जो विकास झाला ते केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनांमधून झालेला आहे आज मलकापूर शहराची वाट विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होते त्यामुळे ह्या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं चवीस बाय सात योजना असेल सांडपाणी प्रक्रिया असेल घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे मलकापूरचा विकास आराखाडा असेल ज्या सर्व आरक्षण विकसित करणं त्यांना मोबदला देणं मार्केट या नांदलापूर रस्ता असेल त्याचं भूसंपन्न त्याचा मोबदला असेल किंवा गेली दोन हजार ते दोन हजार चोवीसपर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करतायत माझ्या विश्वासावर आपल्या सगळं कामकाज करते त्यांचे अनेक प्रश्न ह्या विकासाच्या अनुषंगाने आहेत याची सोडवणूक होणं आणि त्यांना न्याय देणं ह्याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे प्रवेश कवा आहे किती तारखेला प्रवेश पुरायचे प्रवेश मध्ये या बाबतीमध्ये अतुल बाबा बोलतील किती नगरसेवक आजी हो माझी जाणार आहेत त्या संदर्भात ज्या तारखेला तुम्हाला प्रवेश होईल त्याला ते दिसेल म्हणजे आता सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण नगरपालिकेची तुमची जेवढी सत्ता आजीबाजी नगरसेवक ती भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का आता मी जी भूमिका मलकापूरच्या विकासाकरता मांडलेली आहे त्याला बहुतांश नगरसेवकांचा सकारात्मक प्रतिसाद आहे आपण मलकापूर शहरामधल्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्यावर चर्चा करून प्रलंबित प्रश्न जे आहेत त्यांच्यासमोर मांडून ते सोडण्याकरता मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे त्या अनुषंगानं आपण हा निर्णय केलेला आहे त्यामुळं सर्व नगरसेवक ह्या प्रक्रियेमध्ये माझ्यावर येतील असं माझं मत आहे